नमस्कार, मी शेखर पाटील. नरखेड शहरातील इंदिरानगर या ठिकाणी बाल युवक हनुमान मंडळ यांच्यातर्फे लाहीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि सकाळी पालखी यात्रा निघाली होती. त्यानंतर बारा वाजता हरिभक्त परायण तेजा महाराज कांजरेकर यांचं हरिपाठ कीर्तन सोहळा संपन्न झाला आणि तीन वाजतापासून प्रसादाचा हा कार्यक्रम इथे सुरू झालेला आहे. आणि आता सायंकाळचे साडेसात वाजलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भक्तांची गर्दी महाप्रसाद घेण्यासाठी दूरदूरून या ठिकाणी भाविक भक्त येत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहाने आनंदाने या ठिकाणी इंदिरानगर येथे बालयुवक हनुमान मंदिरातर्फे लाहीचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. दूरदूरून या ठिकाणी भाविक भक्त लाहीचा आस्वाद घेण्यासाठी येत आहे. आणि हे सर्व मंडळाचे सदस्य नेहमी आपल्या मंडळाला मदत करतात, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी त्रास होऊ देत नाही. येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सर्व या ठिकाणी सुविधा केलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी मागच्या वर्षी या ठिकाणी पंगत म्हणून जेवण वाढण्याची तयारी होती, पण यावेळेस यांनी इथे भक्त पार्टी ठेवलेली आहे. या ठिकाणी भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहे, तुम्ही पाहू शकता. जय श्रीराम. मंडळाचे सदस्य या ठिकाणी कामामध्ये गुंतलेले आहे, भाविक भक्तांचा भाविक भक्तांना मदत करत आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. दूरदूरून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या लाहीचा आस्वाद घेण्यासाठी नरखेड शहरातील संपूर्ण नागरिक या इंदिरानगरमध्ये येतात. तुम्ही पाहू शकता. भाविक भक्तांसाठी महाप्रसाद रात्री दहा वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारची कमी होणार नाही. मंडळ सर्व या ठिकाणी लक्ष देत आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. या ठिकाणी भाविक भक्त आनंदाने महाप्रसादाचा लाभ घेत आहे. हे स्वयंपाकघर आहे. या ठिकाणी सकाळपासून स्वयंपाकाची तयारी सुरू आहे, जेणेकरून भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, महाप्रसाद कमी पडणार नाही, याची दक्षता आचार्य घेत आहे पूर्ण. तुम्ही पाहू शकता स्वयंपाक बनवणारे हे आचार्य आहे. आचार्य मधुकर सुळे हे जेवणाकडे व्यवस्थित लक्ष देत आहे.
स्वयंपाकघर आहे हे.
फेसबुकवर पाठवतो म्हटलं
या ठिकाणी स्वयंपाक बनवणं सुरू आहे, तुम्ही पाहू शकता.
युट्यूबवर युट्यूबवर
सकाळपासून या सर्व महिला मंडळ स्वयंपाक बनवण्यासाठी लागलेले आहे. खूप मेहनत घेत आहेत या लाहीच्या कार्यक्रमामध्ये.
ह्या पिऊन घेतली आहे ना.
जय श्रीराम.
तुम्ही चालले.
हा, सर्व भाविक भक्त आनंदाने महाप्रसाद लाभ घेत आहे. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून व्यवस्थित गावाच्या प्रमाणे बसून पंक्तीमध्ये बसून महाप्रसादाचा लाभ घेत आहे. इंदिरानगर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बालयुवक हनुमान मंडळातर्फे लाहीचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा संपूर्ण मंदिराचा परिसर. ही पालखी सकाळी पालखी यात्रा निघालेली होती. प्रभू श्रीराम. हा मंदिराचा परिसर बघा किती छान आहे. सर्व भाविक भक्त आरामात जेवण करताय. कुठल्याही प्रकारचा त्रास मंडळ त्यांना देणार नाही, याकडे सर्व सर्वांचे लक्ष आहे. जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सर्व मंडळाचे सर्व सदस्य खूप मेहनत घेत आहेत. रात्री दहा वाजेपर्यंत हा लाहीचा कार्यक्रम चालणार आहे. जे भक्त अजूनपर्यंत आलेले नाही, कृपया त्यांनी लवकर यावे.